नमस्कार पालक बंधू आणि भगिनींनो, आपले मुलं शाळेत आपण दाखल केलेले आहे आणि आपल्याला शाळापूर्व तयारीमध्ये प्रत्येकाला शाळेतले पहिले पाऊल असे पाल्यासाठीचे पुस्तक मिळाले आहे. तर ते पुस्तकाचा अभ्यास आपण मुलांकडून कसा करून घ्यायचा आहे या पुस्तकाची ओळख मी आपल्याला आज या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. पुस्तकाचे नाव आहे शाळेतले पहिले पाऊल. यामध्ये इथे पहिल्या याच्यावर दिलेलं आहे थोडे माझ्याबद्दल, म्हणजे आपल्याला आपल्या पाल्याबद्दलची माहिती आहे तिला विचारून लिहायची आहे. तिला विचारायचं आहे की तुझं नाव काय आहे, मग गावाचं नाव काय, तिच्या मित्रमैत्रिणींची नावं काय आहेत ते आपल्याला इथं लिहून घ्यायचे आहेत, आपण स्वतः लिहायचे ते. तिला काय आवडतं हे विचारायचं, तिला बघायला म्हणजे टी व्हीवरची कोणती मालिका, कोणते कार्टून काय आवडतं ते ती इथं लिहायचं आहे. माझा आवडता, मग तिचा कोणता रंग आवडता कोणता आहे, पदार्थ, प्राणी हे लिहायचं इथे. मला काय करायला आवडते म्हणजे मला आईला मदत करायला आवडते, मला आई बाबासोबत बाहेर फिरायला जायला आवडते, मला खेळायला जायला आवडते. आवडते पुस्तक, तिला जे काही तुम्ही चित्रमय पुस्तके दाखवलेली आहे त्यात कोणतं एखादं पुस्तक वाचून दाखवलेलं त्यातलं ते पुस्तक तिला कोणतं आवडलं त्याचं नाव इथं लिहायचं आहे. मोठे होऊन मला काय बनायचं आहे ते आपल्याला इथे लिहायचं आहे. इथे तिचा फोटो लावायचा आहे आणि इथं तिची माहिती, माझे नाव, माझ्या आईचे नाव, माझ्या वडिलांचे नाव, माझ्या गावाचे नाव इथं लिहून टाकायचं. म्हणजे पहिलं पान तिचं भरून जाईल. यानंतर तुम्हाला दिलेली आहे इथे अनुक्रमणिका, म्हणजे आपल्याला या पुस्तकामध्ये आपण काय काय पाहणार आहोत याची सर्व माहिती आपल्याला या अनुक्रमणिकेद्वारे मिळते. तर आपण जाऊया आता पहिल्या पानात. इथं शरीराचे अवयव हे चित्र दाखवून तिला प्रत्येक गोष्ट कोणत्या कोणता अवयव हे विचारायचं. जसं याला काय म्हणतात, तिला सांगता नाही आलं तर तिला आपल्याला सांगायचं याला पाऊल म्हणतात, याला टाच म्हणतात, इथे खांदा आहे याला आपण खांदा म्हणतो. काही तुला तुम्हाला काही सूचनाही दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला शरीराच्या अवयवाची नावे व त्याची कार्य याबद्दल मुलांशी जसं बोलायचं. याच्यात विचारायचं की आपल्याला नाकाने आपण काय करतो, तर मग नाकाने आपण काय करतो तर तिला विचारायचं आपण नाकाने काय करतो. तिला सांगता नाही आलं तर आपल्याला तिला सांगायचं आपण नाकाने श्वास घेत असतो, श्वास आपल्या जीवनासाठी आवश्यक असतो. कानाने आपण कोणते आवाज ऐकतो, ती म्हणजे मी आईचा, बाबांचा, पक्षाचा, टीव्हीतला, सगळे असे काही प्रश्न ती त्याचे उत्तरं दे, तिला उत्तरं द्यायला लावायची आहेत. म्हणजे तिला जितकं बोलता येईल तितकं आपल्याला चांगलं राहील. जर आपले डोळे नसतील तर काय होईल, तिला एखाद्या मिनिटाकरता डोळे बंद करून तिला घरात वावरायला सांगायचं. तिला विचारायचं की डोळे बंद केल्यामुळे काय झालं, मग ती जेव्हा ते सांगेन तेव्हा तिला आपल्याला समजून सांगायचं की डोळे जर नसतील तर आपण काहीही बघू शकत नाही.
बोटाच्या मदतीने आपण कोणतीही सर्वात लहान वस्तू उचलू शकतो. मग कोणती आपली सगळ्यात लहानातील लहान वस्तू आपण कोणती उचलू शकतो? तू कोणती वस्तू उचललेली लहानात लहान सांग ती की बाबा मी दगड उचलले, आईची साडीची पिन उचलली. अशा छोट्या छोट्या प्रश्न तिला आपल्याला तिथं विचारायचे. नंतरचा आहे रंग. तिला ह्या रंगांची नावे सांगता आली पाहिजे. एखाद्या रंगाचं नाव नाही सांगता आलं तर आपल्याला तिला तो रंग कोणता आहे हे सांगायचं आहे. रंग आणि त्या रंगांची वस्तू आपल्याला त्याच्या जोड्या लावायच्या आहेत. इथं जसं कार दिलेली आहे, कार आहे निळ्या रंगाची, मग याच्यामध्ये निळा रंग कुठं आहे त्याची आपल्याला इथे जोडी लावायला सांगायची आहे. मी असेच सर्व चित्रांच्या जोड्या लावायच्या आहेत इथे. नंतर इथं दिलेले आपल्याला आकार, वेगवेगळे आकार मुलांना माहीत असले पाहिजे. मग हा वर्तुळ आहे, मग आपल्या घरात वर्तुळ आकाराचं काय काय आहे हे तिला विचारायचं आहे. मग ती सांगेल बिस्किट आहे, आपल्या इथं प्लेट आहे. त्रिकोणी, त्रिकोणी आपल्या घरामध्ये काय काय आहे, मग ते सांगितल्यानंतर चौकोन, आयात, असे आपल्या घरामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू आहेत आणखी हे आपण त्यांना विचारू शकतो आणि त्यांना याबद्दलची माहिती मिळते. नंतर दिलेलं आहे माझे कुटुंब. माझ्या कुटुंबामध्ये आधी तिचा इथे फोटो लावायचा आहे. तिला म्हणायचं की आपल्या घरात आणखी कोण कोण आहे, त्यांचे सगळ्यांचे पाच फोटो आपल्याला असतील तर घ्यायचे आणि इथे तिला चिटकून द्यायचं. म्हणजे आपलं एक घर म्हणजे वृक्ष असतं आणि या वृक्षामध्ये आपली सर्व फॅमिली त्यामध्ये बसली आहे असं त्यांना दाखवायचं आणि त्या नात्यांविषयी आपल्याला माहिती विचारायची आहे. मग काका माझे कोण आहेत, मग ती सांगेल की काका तुमचे भाऊ आहेत. असे छोटे छोटे प्रश्न विचारून आपल्या कुटुंबाविषयी माहिती तिला सांगता आली पाहिजे. नंतर आहे ऋतूंची ओळख. तिला ऋतू कोणते कोणते असतात याविषयी माहिती सांगता येते का विचार पाहायचं, नसेल तर मग आपण सांगायचं बा उन्हाळा, मग उन्हाळ्यात आता सध्या जर उन्हाळा चालू आहे तर मग उन्हाळ्यामध्ये काय होतं, खूप ऊन तापतं, मग यामध्ये आपण कपडे कोणते घालतो, काय करतो. पावसाळा, पावसाळ्यामध्ये काय करतो, काय होतं पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यात काय करतो, हिवाळ्यात काय असते, कोणते कपडे घालतो, कोणते सण येतात, कोणते फळ खातो, याविषयी सर्व प्रश्न आपल्याला तिला विचारायचे आणि तिला जी माहिती नाही ती आपण तिला सांगायची आहे. यानंतर आहे सप्ताहाचे वार. मग हिला आपल्याला सांगता आलं पाहिजे सोमवार, मंगळवार असे वारं असतात, ते सात वारांची नावं तिला सांगता आली पाहिजे. ते आपल्याला तिला नेहमी नेहमी तिच्याकडून बोलून घ्यायचे, ज्या जेणेकरून तिला त्याची ओळख होऊन जाईल. महिन्यांची नावं माहीत पाहिजे. फळांची व भाज्यांची ओळख. मुलांना बऱ्याचदा फळ खातात पण लवकर त्या फळांची नावे सांगता येत नाही. तर आपण आपल्या घरी आणल्यानंतर तिला पहिला प्रश्न विचारायचा की आज मी हे कोणतं फळ आणलेलं आहे. तिला जर सांगता नाही आलं तर आपण तिला ते समजून सांगायचं की याला या फळ म्हणतात. आता आपल्याला भाज्यांची ह्याची जर तिला मुलींना नावं नाही सांगता आली तर विचारायचं की आज आईनं भाजी कोणती केलेली आहे. मुलं आपल्याला लहान मुलं खूप प्रश्न विचारतात, पण त्यांच्या प्रश्नाची उत्तरं आपण द्यायची आणि काही प्रश्न आपण सुद्धा त्यांना विचारायचे आहे. मध्ये समजा आपण गाजर, तर मग हे गाजर आहे का, हो, मग हे गाजराचं आपण काय करतो, हे सर्व आई कांदा चिरतीये तर मग आई काय करत आहे तिला विचारायचं, मग ती त्या प्रश्नाचे आपल्याला उत्तर देईल. यामुळे तिच्या ज्ञानामध्ये वृद्धी होईल. आता पुढचं आहे पक्षी आणि प्राण्यांची ओळख. खूप आपल्या आजूबाजूला खूप पक्षी असतात, पण त्या पक्ष्यांची ओळख मुलांना नसते, तर आपण त्यांना ती ओळख करून द्यायची. मोर, मोर काय करतो, मोर कधी नाचतो, याविषयी थोडीशी आपल्याला अधिकची माहिती त्यांना थोडी थोडी करून सांगायची आहे. आता कावळाही काळा आहे, कावळ्याचा रंग काळा आहे, मग कोकिळाचा रंग काळा आहे, मग हे एक पक्षी का नाही आहेत, हे ते फरक विचारतील, त्यांनाही तो आपण फरक सांगायचा आहे. कावळा काय करतो, काव काव करतो, कोकिळ कू कू करते, असे पोपट काय करतो, अशा पक्ष्यांची थोडीशी जास्तीची माहिती विचारून त्यांना त्यांचं ज्ञान वाढवण्याचं, त्यांच्या ज्ञानाला चालना द्यायचा प्रयत्न आपल्याला इथे करायचा आहे. प्राणी, मग त्याच्यामध्ये कोणते आपण प्राणी पाळतो, कोणते नाही पाळत, प्राण्यांची माहिती आपल्याला जेवढी त्यांना सांगता येईल तेवढी त्यांना विचारायची आहे. वाहनांची व फुलांची ओळख. वाहने, मग आपल्या घरांमध्ये कोणती कोणती वाहने आहेत, आपण गावाला जाण्यासाठी कोणते वाहन वापरतो, आकाशात उडणारे वाहन कोणते आहे, असे छोटे छोटे प्रश्न विचारून त्यांना या वाहनांबद्दलची माहिती करून द्यायची आहे. फुले, आपल्या आजूबाजूला कोणती कोणती फुले आहेत, आपण देवाला कोणती फुले वाहतो, गजऱ्यामध्ये कोणती फुले वापरतो, असे काही प्रश्न विचारून त्यांना त्या फुलांची माहिती करून आपल्याला द्यायची आहे. इथे जोड्या जुळवा दिलेले आहे, यामध्ये रंग रंगाच्या टोप्या दिलेल्या, सारख्या रंगांच्या टोप्यांच्या जोड्या लावायच्या आहे. मग भाग दोन मध्ये दिलेलं आहे की ती वस्तू आणि त्या वस्तूची जोडी कोणती राहील. आता पेन्सिल आहे तर मग पेन्सिलची जोडी याच्यामध्ये पॅन्ट राहील का, चार्जर राहील का, का शॉर्पनर आहे की पंप आहे, यावेळेस ते पटकन सांगू शकतात की नाही नाही पेन्सिलची जोडी शॉर्पनरसोबत येईल, मग टी शर्टची जोडी कशासोबत येईल, ह्या मुलं पटपट ह्या गोष्टी सांगतातच. नंतर दिलेले चित्रवाचन. आता मुलांना आपल्याला वाचन करायला लावायचंय, पण डायरेक्ट शब्दांचं नाही आहे, अक्षर चित्रांचं आहे. तर मग चित्रामध्ये काय दिसतंय, मुलं चित्र पाहून हे चित्र वाचू शकतात. जसं की हे चित्र वाढदिवसाचं आहे, इथं एक मुलगा, मुलाचा बड्डे आहे, सर्वजण त्याचा बड्डे साजरा करतायत टाळ्या वाजवून. इथं खूप सारे गिफ्ट ठेवलेले आहेत, खूप सारे गिफ्ट आहेत, आई बाबा आजी आजोबा आहेत. असं हे चित्रवाचन आपल्याला मुलाला शिकवायचं आहे. मग एक आपण जर समजून सांगितलं तर मुलं पुढची अशी चित्रवाचन नक्कीच करू शकतात. आपल्याला याच्यामध्ये एकूण चार चित्रवाचन दिलेली आहेत. ते चित्रवाचन जर मुलांना नाही सम समजलं तर आपल्याला त्यांना ते चित्रवाचन करायला थोडं समजून सांगायचं आहे. अक्षरे गिरवणे, इथे अक्षरं दिलेली आहेत, त्यांना फक्त ती अक्षरे घोटायला सांगायची आहे, जेणेकरून त्यांना त्यांच्या हाताला वळण येईल.
यानंतर चांगल्या सवयी. आपल्याला मुलांना तू यातली कोणती कोणत्या गोष्टी करतीस असं विचारून ह्या सवयी कोणत्या चांगल्या सवयी आहेत आणि त्या सवयीचं महत्त्व काय आहे हे मुलांना आपल्याला इथे पटवून द्यायचं आहे. मैदानी खेळ, तू कोणते कोणते खेळ खेळतीस, मग या चित्रामध्ये कोणते कोणते खेळ दाखवलेले आहेत ते तिला विचारायचं. जे आलं नाही ते आपल्याला तिला इथे समजून सांगायचं आहे. बडबड गीते आहेत. मुलांना सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे बडबड गीत्यांचा. तर हे बडबड गीते आपल्याला मुलांना म्हणून दाखवायची आहे. जसं पहिलं गीत दिलेलं आहे, ससा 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 दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा, लाल लाल डोळे छान, लहान शेपूट मोठे कान, असे आपल्याला त्यांना या बडबड गीतांचं गायन करून दाखवायचं आहे. नंतर मोज व लिही. मुलं जसे अंगणवाडीमध्ये वगैरे जातात त्यामुळे त्यांना मोजणे या गोष्टी तर येतातच, मग यांना त्या मोजायला लावायच्या आणि इथे ते अंक लिहायला लावायचे. म्हणजे इथे आपल्याला एक ते दहा अंक मुलाला येत असतील असे अपेक्षित धरलेलं आहे. लहान मोठा, आपण म्हणतो ही तुझी लहान बहीण आहे, हा मोठा भाऊ आहे, त्यांना ते लहान पण वस्तूंमध्ये बाकीच्या परिसरातल्या गोष्टीसुद्धा लहान मोठ्या त्यांना ओळखता आल्या पाहिजे. त्या लहान मोठा हा फरक त्यांना इथे आपल्याला समजून सांगायचा आहे. वर्गीकरण कार्ड. आता इथं संगीत वाद्य, कपडे, भाज्या, आकार असे दिलेले आहे आणि इथं त्यांनी दिलेले आहे की आपल्याला पस्तीस व सदोतीस वर काही चित्रे दिलेली आहेत, ती चित्रे तिथली कापून घेऊन आपल्याला इथं याच्यानुसार त्याला चिटकवायला लावायची आहे. चित्रे चढत्या क्रमाने लावा. आता इथं काय म्हटलेलं आहे यांनी, तेहतीस पुस्तकाच्या शेवटी पृष्ठ क्रमांक तेहतीस वर क्रम लावा या शीर्षकांतर चित्रे दिलेली आहेत, ती चित्रे इथे आपल्याला क्रमाने लावायची आहे. नंतर आहे अक्षर तक्ता. आपल्याला हा जो अक्षर तक्ता दिलेला आहे त्यांनी सांगितलेलं आहे की हा अक्षर तक्ता आपल्याला घरामध्ये जिथं ती मुलगी जास्त वेळा जाते येते तिथे लावायचा आहे, जेणेकरून तिला आपण येता जाता की हे अक्षर कोणतं बाई, हे अक्षर काय आहे, हे आपण तिला नेहमी नेहमी तिच्या डोळ्यासमोर ठेवून तिला ते वाचायला आपण आधी सांगायचं आहे, त्यांच्याकडून ते वधून घ्यायचं आहे. यानंतर एक ते दहा अंक दिलेली आहेत, तर सात दिलेले आहेत, तर मग इथे सात टोप्या दिलेल्या आहेत, असं आपल्याला त्यांना नेहमी नेहमी त्यांच्याकडून ही कृती करून घ्यायची आहे. यानंतर आहे सृजनात्मक कृती, म्हणजे मुलांना कागद देऊन त्या कागदापासून ते काय बनवू शकतात हे आपल्याला इथं त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे.
मग याच्यामध्ये त्यांनी एक पक्षी बनवून दाखवलेला आहे. तर तुम्ही पक्षी बनवून दाखवा किंवा का जहाज, पॉकेट, मुलांना जे आवडतं ते तुम्ही त्यांच्याकडून बनवून घ्यायचं आहे. यासाठी आपण पेपर जो असतो आपल्या घरी रद्दी झालेला तो तुम्ही तिथे वापरू शकता. सृजनात्मक कृती, इथं चित्र दिलेलं आहे ते आपल्याला त्यांच्याकडून अशा पद्धतीनं रंगवून घ्यायचं आहे. इथं दिलेलं आहे की आपल्याला आपल्या घरातील काड्या ज्या असतात माचीसच्या, त्या काड्यापासून त्यांना जहाज बनवून घ्यायची आहे, होडी, आणि त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला कापूस लावून ढग बनवायचे, तांदूळ चिटकून त्याचा पाऊस पडतोय अशा पद्धतीने आपल्याला इथं त्यांच्याकडून चित्र काढून घ्यायचं आहे. यात तुम्ही मदत करू शकता. इथं दिलेलं आहे सृजनात्मक कृती, कृती क्रमांक चार, याच्यामध्ये आपल्याला भेंडी, कांदे, ठस्सेकाम यामध्ये आपल्याला त्यांच्याकडून विविध वस्तू जे आहेत त्या माध्यमातून आपल्याला इथं ठस्से मारून पेन्सिल नाही किंवा रंगाने रंगून नाही तर ठस्स्याचा उपयोग करून आपल्याला हे चित्र हे रंगवायचं आहे. नंतर इथे इथं त्यांनी दिलेलं आहे की आपल्याला मुलांना दोन्ही तळहात रंगीत पाण्यात बुडवून, म्हणजे आपल्याला रंगाने त्यांचे हात रंगीत करायचे आहेत आणि त्याचे इथे ठस्से आपल्याला त्यांचे घ्यायचे आहेत. इथं अभिना अभियान गीत, अभियान गीत म्हणजे मुलांसाठी प्रेरणादायी गीत दिलेलं आहे. आमची मुलं हो तयार, शाळेला जायचंय, मोठंही व्हायचंय, वाचायला लिहायला गणित शिकायचंय, आनंद मला हो फार, आनंद हो मला फार, अशी ह्या गीताची चाल आहे. या चालीमध्ये पद्धतीने आपल्याला गाणं म्हणायचं आहे. पाटीन पेन्सिल, पाटीन पेन्सिल घेऊ द्या खीर, मला बी मेळाव्याला येऊ द्या खीर, पाटीन पेन्सिल घेऊ द्या खीर, मला बी मेळाव्याला येऊ द्या खीर, अशी अभियान गीत म्हणून घ्यायची आहेत. इथे तुम्हाला काही सूचना दिलेल्या आहेत त्यांनी की बा आपल्याला माहिती आहे की आई आणि बाबा हे जे आहेत हे असतात मुलांचे पहिले गुरु. ते जेवढं ज्ञान देऊ शकतात तेवढं ज्ञान ते कोणाचंही नंतर जगामध्ये लवकर घेऊ नाही शकत. मग त्यामुळे जे पहिलं ज्ञान देणार आहे तुम्ही, त्यात तुम्ही तुम्ही मुलांना काय काय घ्यायचं आहे इथं तुम्हाला त्याच्या सूचना दिलेल्या आहेत की रोज मुलांना एक नवीन गोष्ट सांगत जा. आपल्याला माहिती आहे की जसं जिजामातेने शिवरायांना दररोज नवीन नवीन गोष्टी सांगितल्या होत्या, त्या पद्धतीने आपणही मुलांना नवीन गो नवीन गोष्टी, छान आदर्शवादी अशा गोष्टी त्यांना सांगायच्या आहेत. मग या पुस्तकाच्या मदतीनं आपल्याला काय करायचं आहे, मुलांना स्वतःचा पत्ता सांगता आला पाहिजे, रंगांची ओळख पाहिजे, आपल्या कुटुंबाची माहिती, या सर्व गोष्टी ज्या दिलेल्या आहेत या इथं आपल्याला मुलांकडून त्यांची तयारी करून घ्यायची आहे.
क्रमाने लावा. आता हे तुम्हाला जे काही चित्र दिलेले आहेत, एक पुठ्ठा घ्यायचा आहे, जसं आपल्या घरातील जुने वही वगैरे असतील त्याचा तो पुठ्ठा कट करून याच्यावर हे चित्र चिटकून कार्ड बनवायचे आहेत. आणि हे कार्ड एकत्र केल्यानंतर ह्यांना लहानपासून मोठ्यापर्यंत क्रमाने लावता आली पाहिजे ही कार्ड, असं त्यांच्याकडून त्या कृती करून घ्यायच्या आहेत. वाद्य व कपडे ह्याचेही आपल्याला कार्ड बनवायचे आणि ते एकत्र टाकायचे आणि तिला याच्यामध्ये वाद्य वेगळे करायला लावायचे आणि कपडे वेगळे करायला लावायचे आहे. यानंतर दिलेलं आहे वर्गीकरण भाज्या व आकार, याचे देखील आपल्याला कार्ड बनवायचे आहे पुठ्ठ्याच्या माध्यमातून. हे चिटकून हे कागद कट करायचं आहे आपल्याला. नंतर आहे बिंदू जोडणे, चांदणी दिलेली आहे स्टार, तो आपल्याला बिंदू जोडून तो स्टार करायचा आणि तुम्ही त्याला वाटलंच तर रंगवूनही घेऊ शकता. नंतर छत्री दिलेली आहे, तिला जो आवडेल तो रंगाद्वारे ह्या छत छत्रीला तिच्याकडून रंगीत करून घ्यायचं आहे, म्हणजे चित्रामध्ये रंग भरायचा आहे. आता कृतीपत्रिका, याच्यामध्ये हे काय आहे, हे काय आहे असे प्रश्न विचारून त्यांना याची माहिती विचारून घ्यायची आहे, चित्र ओळखायला लावायचं आहे. नंतर बालकांसाठी हे जे दोन आकार दिलेले वर्तुळ आणि चौकोन, याच्यामध्ये कागदाचे छोटे छोटे तुकडे करून द्यायचे आहेत आणि त्यांना ते तुकडे या रेषेच्या बाहेर न जाऊ देता मध्येच चिटकवायला लावायचे आहे. मुले वेगवेगळे व्हिडिओ गेम खेळतात, त्यापेक्षा हे हे जर असं आपण त्यांच्याकडून कृती करून घेतली तर त्यांच्या बौद्धिक गुणांना वाव मिळतो, तसेच त्यांची बौद्धिक क्षमता वाढते. बिंदू रेषेने गिरवा व पानांच्या जोड्या लावा. जसा जसा हा बिंदू जाईल त्या पद्धतीनं त्यांना पेन्सिलनं घोटायला लावायचं आहे आणि दुसऱ्या पानापर्यंत त्याची जोडी शोधायची आहे. चित्रे मोजून अंक लिही, याच्यामध्ये तिला चित्रे मोजायला लावायची आहे किंवा एक दोन दोन आहेत तर मग इथं दोन लिही, अशी या पद्धतीने सर्व मोजून घ्यायचे आहे. पाहुणा ओळख, आता याच्यामध्ये पाहुणा ओळख म्हणजे काय, यामध्ये वेगळा काय आहे, जसं इथं एक मासा दिलेला आहे, इथे मासा दिलेला आहे, इथं मासा दिलेला आहे, यामध्ये वेगळं काय दिसतंय, हा मासा आहे, वरून त्यालाही हा वेगळा आहे. ड्रम दिलेला आहे, ड्रम मध्ये काय आहे की याच्यामध्ये ड्रम पहा कोणता वेगळा दिसतोय, मुलं पटकन सांगतात की अरे इथं रेषा नाही आहे, इथेही रेषा नाही आहे, इथे रेषा आहे, मग हा मधला जो वेगळा आहे हा तर ग्लास पाण्याने भरलेलाच नाही, हा खाली ग्लास आहे, असा पाहुणा ओळखा हे त्यांना यातून आपल्याला समजून द्यायचं आहे. आकारांची जोडी लावा, मग आकारांची जोडी लाव, तिला सांगायचंय की आता कशी जोडी लावायची, हे वर्तुळ आहे, मग असं गोल काय आहे याच्यामध्ये, मग ती म्हणून घड्याळ आहे, मग चल याची जोडी लाव. ह्या अशा जोड्या आपल्याला लावून घ्यायच्या आहेत.
नमुना बघून काढ. आधी आपल्याला हे हिच्या हिला हिच्या तिच्याकडून हे घोटून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीनं तिला खाली देखील काढायला लावायचं आहे. नंतर दिलेलं आहे चित्र व अक्षर यांच्या जोड्या लाव. आता आपण तर त्यांच्याकडून ते अक्षर तुम्हाला जो चार्ट दिला होता तो चार्ट जर आपण त्यांच्याकडून नेहमी नेहमी मधून घेतला तर त्यांना अक्षर ओळख झालेली राहील आणि त्या त्या पद्धतीने लावू शकतात. समजा हे चित्र पाहिल्यावर त्या म्हणू शकता हे बदक आहे, मग बदकचं पहिलं अक्षर काय आहे? ब. मग यामध्ये ब कुठं आहे? मग ती सांगेल की अरे हा, हे अक्षर आणि हे अक्षर सारखं आहे. याचे पहिले अक्षर जरी पाहिले त्यांनी तर ते पटकन ओळखू शकतात. जोडी लावाय लावायची. शरीराचे अवयव व त्याची नावे याच्या जोड्या लावायच्या आहेत. मग आता इथं डोळे दिलेले तर मग असं डोळे असे लिहितात, तर मग डोळे आणखी डोळे असं कुठं लिहिलेलं आहे तर ती सांगेल हा इथं लिहिलेलं आहे, मग याची जोडी लाव. अशा त्यांच्याकडून जोड्या लावून घ्यायच्या आहेत. दिलेल्या सूचनेनुसार चित्रावर गोल कर. आता याच्यामध्ये सांगितलंय सर्वात मोठा तीन प्राणी दिलेले आहे. या तिन्ही तिन्ही प्राण्यामध्ये सर्वात मोठा प्राणी कोणता दिसतोय त्याला गोल कर. त्या पद्धतीने ती लगेच हत्तीला गोल करेल. अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्यांच्याकडून करून घ्यायच्या आहेत.